नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काजू लसूण धाबा स्टाईल सब्जी. त्यासाठी मी 1 कप काजू घेतले, लसूण एवढंच घेतले, एक अख्खा कांदा घेतला. तुम्हाला जास्त हवे तर तुम्ही जास्त घेऊ शकता. मी गॅसवर कढई तापत ठेवते, त्याच्यात आपण आता तेल टाकूया. एकदम गॅस बारीक ठेवायचा आहे. हे जे काजू घेतले ते आपण तळून घेऊया. जास्त नाही करायचे आपल्याला. थोडासा रंग बदलायचा आहे बघा, झाला. आता मी हे काढ, हे बघा असा रंग झाला पाहिजे याचा. आता लसूण टाकूया. लसूण थोडा लालसर करायचं आहे आपल्याला. त्याचा जो कच्चा वास येतो तो गेला पाहिजे. झालेला आहे लसूण पण आपला, ते पण काढून घेऊया आपण. आता गॅस सध्या बंद करते. कढईतलं तेल मी काढून टाकले. हे बघा, आता त्याच्यात तूप टाकायचे, 1 टेबल स्पून. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. आता आपल्याला ही भाजी तुपावर करायची.
त्याच्यात जिरे टाकते. हे बघा, इतके घेतले, अर्धा टीस्पून जेवढे. 2 कांदे बारीक चिरून घेतले ते टाकून देते. ते आपल्याला परतून घ्यायचे चांगले. आपला कांदा होत आहे. आता हे टोमॅटो प्युरी उकडून घेतलेत मी टोमॅटो आणि मिक्सरमध्ये वाटून घेतले बारीक. आपल्याला ग्रेव्हीसाठी टोमॅटो प्युरी पाहिजे. गॅस थोडा मोठा करते. आपलं टोमॅटो प्युरी होत आलं आहे आणि त्याच्यामध्ये फोडणीत टाकायचं दाखवायचं राहिलं तुम्हाला. एक दालचिनीचा तुकडा, चक्री फूल, नंतर 4 ते 5 लवंग घेतले आणि मिरे 5 ते 6 मिरे, हे पण फोडणीत टाकायचं आपल्याला. आता हे हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, 3 ते 4 घेतले. सगळ्या टाकून दिला मी. आता हे 2 तमालपत्र ते पण टाकून द्यायची. आता ह्याच्यात मसाला टाकू आपण. अर्धा चमचा जिरे पावडर, नंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धणे पावडर. याच्यात थोडीशी कसुरी मेथी पण टाकायची आपल्याला. परत परतून घेऊया व्यवस्थित. आता जे तळून घेतले होतं काजू आणि लसूण तो टाकून घेऊया. मी हे आलं किसून घेतलेलं, तुम्ही तुकडे करून पण घेऊ शकता, ते टाकून घेऊ. त्यात गरम पाणी टाकायचे. हे बघा, तुम्हाला जितकं पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आपण. चवीपुरतं मीठ, चमचा छोटा साखर टाकून घ्यायची. अजून पाहिजे तर आपण थोडंसं टाकून देऊया पाणी, म्हणजे काजू व्यवस्थित शिजेल. असे तर आपण शिजलेलेच आहेत, तसे तळून घेतलेले आहेत म्हणजे. आता ह्याला 5 मिनिटाला उकळून घेते. बघा ग्रेव्ही झाली घट्ट तशी. आता ह्याच्यात हे क्रीम टाकते, अमूलचं फ्रेश क्रीम. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता, कमी जास्त.
तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे. थोडा गॅस मोठा करते. आपली धाबा स्टाईल काजू लसूण सब्जी तयार आहे. माझा हा काजू लसूण धाबा स्टाईल सब्जीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.